अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शुक्रवार, खरं तर शुक्रवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घरातील गरिबी हटवण्यासाठी, घरात पैशांचा ओघ नेहमीच वाढता ठेवण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. शुक्रवारच्या दिवशी केलेल्या उपायांनी माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि जर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न झाली तर ती अखंड स्वरूपाने स्थिर होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या शुक्रवारी करावयाचे असे काही अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने तुमचा भाग्योदय होईल, घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ही कुठेतरी कमी होईल, खूप कर्ज साठलेलं असेल तर त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. आता कुठले उपाय आहेत, कुठल्या सेवा आहेत, नक्की कुठले नियम पाळायचे आहेत हे सगळं काही व्यवस्थित सांगते. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कर्ज असणे. सगळ्या बाधा परवडतात, सगळ्या गोष्टी परवडतात, पण जर एकदा आपल्या डोक्यावरती कर्ज झालं तर ना रात्री सुखाची झोप लागते, ना डोक्यामध्ये कुठले चांगले विचार येतात. सतत डोक्यामध्ये एकच असतं, कर्ज कसं फेडू, कर्ज फिटण्यासाठी मी काय करू. बऱ्याच वेळा कष्ट खूप करतो, मेहनत करतो, पण एक कर्ज फेडण्यासाठी दुसरंच कर्ज घ्यावं लागतं. लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही कर्ज घ्याल तर ते शुक्रवारच्या दिवशी आवश्यक घ्या, पण शुक्रवारच्या दिवशी कर्जाचा हप्ता कधीही फेडू नका. शुक्रवार हा कर्ज फेडण्यासाठी उत्तम वार नाही. आपण आपली लक्ष्मी दुसऱ्यांना द्यायची नाही. कर्ज घ्यायचं असेल तर तुम्ही शुक्रवारी घेऊ शकता. असं म्हटलं जातं की शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही कर्ज घेतलं तर ते लवकर फिटतं आणि जर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही कर्ज फेडलं म्हणजे कर्जाचे हप्ते फेडले तर ते लांबवत जातं. ठीक आहे, आता सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला कर्जमुक्तीसाठीच सांगते. आपल्याला शुक्रवारपासून कमीत कमी एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला एक मूठभर खड्यांचं जे मीठ असतं हे मीठ एका काचेच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. त्या काचेच्या भांड्यामध्ये जे मीठ घेतलेलं आहे त्याच्यावरती पांढऱ्या रुईची जी फुलं असतात ही सफेद रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधून ठेवायची आहेत. हा उपाय शुक्रवारी दिव म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. देवघराच्याच समोर हा उपाय करायचा आहे. काचेचं भांडं घ्यायचं, मीठ घालायचं, त्याच्यावरती पांढऱ्या रुपया सॉरी पांढऱ्या कापडामध्ये पांढऱ्या रुईची तीन फुलं टाकायची आणि ही जी पोटली आहे ती बरोबर त्या काचेच्या ग्लासमध्ये त्या मिठाच्या वरती ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला या काचेच्या ग्लासला थोडीशी हळद अर्पण करायची आहे, थोडंसं कुंकू म्हणजे जी आपण फुलांची पोटली ठेवलेली आहे पांढऱ्या रुईची त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि कमीत कमी तुम्हाला अकरा किंवा एकवीस दिवस हे देवघरामध्येच ठेवून द्यायचं आहे. अकरा ते एकवीस दिवस. आता ह्या शुक्रवारपासून मी हे केलेलं आहे. शुक्रवारी हे जर तुम्ही देवघराच्या समोर ठेवलं तर अकरा किंवा एकवीस दिवसां म्हणजे एकविसावा जो दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला हे तिथून उचलायचं आहे. हे मीठ आणि पांढऱ्या रुईची दोन म्हणजे पांढऱ्या रुईची फुलाने मीठ या दोनही गोष्टी घेऊन तुम्हाला कुठल्याही एखाद्या नदीकाठी तलाव असेल जिथे पाणी असेल, जलाचा म्हणजे जलाचा साठा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जे मीठ आहे हे मीठ वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. मीठ पूर्ण सोडून म्हणजे मीठ त्या पाण्यात टाकून दिलं की त्याच्यानंतर ही जी पांढऱ्या रुईची फुलं आहेत ती त्या कापडासकट त्याच्यामध्ये सोडायची आहेत. त्याच पाण्यात हात धुवायचे आहेत आणि घरी यायचं आहे. याने तुमचं कितीही मोठं कर्ज असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी कमी होत जाईल. बघा, हा शास्त्रात सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगत आहे. दुसरा उपाय घरातील दरिद्रता नष्ट करण्यासाठी, घरामध्ये खूप गरिबी साठलेली आहे तर ही गरिबी कमी करण्यासाठी हा दुसरा उपाय आहे. या दुसऱ्या उपायामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे हळद. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हळकुंड एक पाव किलो हळकुंड बाजारातून आणायचे आहेत. हे हळकुंड तुम्हाला मिक्सरला किंवा आपल्या घरात खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि याची छान पावडर तयार करायची आहे. हळकुंडांची पावडर तयार करायची आहे आणि ही पावडर जी तयार झाली म्हणजे ज्याला आपण हळद म्हणतो, ही हळद जी तयार झालेली आहे ही तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायची आहे. ठीक आहे. देवघरामध्ये जिथे श्रीयंत्र असतं या श्रीयंत्रावरती थोडंसं दूध, पाणी, पंचामृत वगैरे अर्पण करायचं आहे. स्वच्छ हे श्रीयंत्र धुवून घ्यायचं, अभिषेक घालून. श्रीयंत्र नसेल माता लक्ष्मीची मूर्ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर एका प्लेटमध्ये एका वाटीमध्ये हे श्रीयंत्र ठेवून द्यायचं आणि आपण जसं कुंकुमार्चन करतो तशी ही जी हळद, हळकुंडाची जी हळद आहे ही हळद त्या लक्ष्मीच्या मूर्तीवरती थोडी थोडी अर्पण करायची. मात्र ही हळद अर्पण करत असताना तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, हळद ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय मानली जाते आणि जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मीवरती ही हळद अर्पण कराल, लक्ष्मी माता ही भगवान श्री विष्णूंची पत्नी आहे. जिथे लक्ष्मीचा वास आहे तिथे भगवान श्री विष्णूंचा वास असतो, जिथे भगवान श्री विष्णू असतात तिथे लक्ष्मी स्थिर असते. जेव्हा तुम्ही ही हळद, हळकुंडांची हळद जेव्हा त्या श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मीवरती अर्पण करत व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि अकरा वेळा चिमटी चिमटीने ती हळद अर्पण करायची आहे. अकरा वेळा श्री अकरा वेळा हळद अर्पण करून झाली की त्याच्यानंतर आपल्याला दिवसभर ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे आहे ते त्या हळदीमध्येच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी ही हळद काढून एका डब्बीमध्ये ठेवायची आहे. महत्त्वाच्या कामांना जात असताना तुम्ही स्वतःला, तुमच्या मुलांना, घरातील इतर जे सदस्य असतील त्यांना देखील या हळदीचा टिपका तुम्ही लावू शकता. याने प्रत्येक कामात यश यशाची प्राप्ती होईल, तुमच्याकडे यश जे आहे ते चालून येईल. लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची नेहमीच तुमच्या घरामध्ये प्राप्ती राहील, ज्यामुळे तुमच्या घरात पैसा खेळता राहील, घरामध्ये असणारी गरिबी आणि जी दरिद्रता आहे ती नष्ट होईल.
ठीक आहे. आता शेवटचा तिसरा उपाय तुम्हाला सांगत आहे, जो धनप्राप्तीसाठी, पैशांची आवक आपल्या घराकडे वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यासाठी आपल्याला शुक्रवार असणंच आवश्यक आहे. कुठल्याही एका शुक्रवारी देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे सात छोटे छोटे सात तुरटीचे खडे घ्यायचे आहेत आणि ते एका नागवेलीच्या किंवा विड्याच्या पानावरती देवघराच्या समोर ठेवायचे. एक पान घ्यायचं देव नागवेलीचं आणि ते पान देवघराच्या समोर ठेवायचे एका प्लेटमध्ये वगैरे. त्याच्यावरती हे तुरटीचे सात खडे ठेवायचे आणि या सातही खड्यांच्यावरती थोडं हळद कुंकू हळद कुंकू हळद कुंकू अर्पण करायचं. ठीक आहे. त्यानंतर देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, सातही तुरटीच्या खड्यांजवळ सात अख्ख्या लवंगा ठेवायच्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर धूपदीप सगळं ओवाळून झालं की त्यानंतर ते जे पान आहे विड्याचं नागवेलीचं ते असं गुंडाळायचं, गोल त्याचा एक रोल करायचा, लाल कपड्यामध्ये हा रोल ठेवायचा, त्या लाल कपड्यामध्ये ते व्यवस्थित गुंडाळायचं आणि त्याला लाल धागा बांधायचा. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला माता लक्ष्मीचं जे कनकधारा स्तोत्र आहे हे अकरा वेळा म्हणायचे. अकरा वेळा कनकधारा कनकधारा स्तोत्र येत नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. महालक्ष्मी अष्टकम किंवा कनकधारा स्तोत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पान आहे हे तुमच्याच घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडा लांब असेल तर लांब ठिकाणी जा, शोधा, पण पिंपळाच्या झाडाजवळ जायचे, कारण पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास असतो आणि जिथे या दोघांचा वास असतो तिथे धनाची प्राप्ती कधी कमी नसते. त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे, तिथली माती थोडी बाजूला करायची आहे आणि हे जे आपण विड्याचं पान आणि तुरटी घेऊन गेलेलो आहोत तर ते तुम्हाला कापड सोडायचं, तिथे गेल्यानंतर कापड सोडायचं, त्यातून ते विड्याचं पान तुरटी वगैरे जसं बांधलेलं आहे लाल धाग्यात वगैरे तसंच ठेवायचं, फक्त तिथल्या मातीमध्ये ते पुरायचं आणि घरी निघून यायचं. हा उपाय तुम्ही कमीत कमी पाच शुक्रवार जर केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप अनुभव यायला सुरुवात होईल, घरातील गरिबी नष्ट होईल, दरिद्रता कमी होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये सदैव पैशांचा ओघ जो आहे तो वाढता राहील. तीन उपाय सांगितलेले आहेत, एक दोन तीन, एखादा दुसरा जसे जमतील तसे उपाय तुम्ही करू शकता. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.